तुम्हाला माहिती आहे का, शिळ्या चपातीवरती थोडं पिझ्झा सॉस, टोमॅटो सॉस तसंच मेयोनीज आणि बटर जर असं व्यवस्थित पसरवून घेतलं आणि त्यावरती थोडासा बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि थोडीशी शिमला मिरची बारीक चिरून टाकायची आणि त्यावरती आपण थोडंसं पिझ्झा सीझनिंग टाकायचं.
दिल का भंवर करे पुकार, प्यार का राग सुनो, प्यार का राग सुनो
चिली फ्लेक्स असतील तर चिली फ्लेक्स, ओरिगॅनो असेल तर ओरिगॅनो टाका आणि पनीर असेल तुमच्याकडे तर पनीर कुस्करून टाका. तसंच त्याबरोबर तुमच्याकडे cheese असेल, कोणत्याही प्रकारचं cheese असेल तर ते किसून टाका.
फूल तुम गुलाब का, क्या जवाब आपका, जो अदा है वो बहार है।
तसंच परत सीझनिंग थोडंसं टाका आणि छान असा घट्ट रोल वळवा आणि गरम तव्यावरती तेल, तूप, बटरवरती तुम्ही मस्त की खमंग असा रोल सर्व बाजूने छान खरपूस असा शेकून घ्यायचा आहे.
आज दिल की बेकली आ गई जुबान पर, बात ये है तुमसे प्यार है।
ब्राऊन होईपर्यंत मस्त की भाजून घ्यायचा आहे रोल आणि कट करून टोमॅटो सॉस, मेयोनीज सॉसबरोबर सर्व करायचा.
दिल तुम्ही को दिया रे। प्यार का राग सुनो रे,
त्यावरती आवडीनुसार अजून cheese किसून घेतला की आपला झटपट cheeseroll तयार होतो.
दिल का भंवर करे पुकार, प्यार का राग
तुम्ही पण असाच रोल बनवतात का? Please like, share, subscribe.